जाऊन येऊन ते आता तिथेच राहते. जाऊन येऊन
इथं का नाही आला मग?
तेच बरं होतं. तेच की एकच आहे तुझ्या आई.
बघा, तर्क अनुमान चालू करायचं ना आपल्याला,
सर, काय तर दुसरं घ्या की आज.
होय सर, आता ते
आहे का?
म्हणजे ह्याच टॉपिक मधलं नातेसंबंध नाही चालणार आहे.
एनिग्माच आहे. हा.
बर,
नातेसंबंध.
त्यात कधी शिकवलं?
आता ह्यात आता मला स्कॅन केलं पाहिजे परत नातेसंबंध.
बरं, असू दे, घ्या सर आता.
हे सोपंच आहे तसं काय. आता ह्यात गणित येते परत आणि <laughs> गणितला तुम्हाला हे नाही, लक्षात घ्या, सुट्टी नाही, कुठेही जावा तुम्हाला ते येणारच, त्याच्यापासून पळून जाऊ शकत नाही तुम्ही.
गणित कुणी काढलंय गं?
पेपर पण काढले
सर, कुणी काढलंय गणित विषय?
गणित हे काय विषय असा कोण कुठला विषय काढत असते का? <laughs> इतिहास कोणी काढला काय? <laughs> ती घडत असते. गणितातले काही गोष्टी, सिद्धांत कोणतर कोणतर शोधत असतो, शास्त्रज्ञ त्यांचं काम करत असतात.
चहा दे म्हटलं पहिला.
ती गरज असली की नाही, शोध, गरज ही शोधायची त्यांनी ऐकले की नाही, ते गरज लागली की ते तयार होत असते. माणसांना पहिल्यांदा काय संबंध नव्हता, एक जण सकाळी सकाळी स्वतःच स्वतः सगळी जगायची, स्वतः स्वतःच पिकवायचे, स्वतः स्वतः खायचे. ज्यावेळी देवाणघेवाणीचा विषय आला की तू हे घे, तू मी देतो, तू दोन वस्तू दे, मग मी दोन वस्तू देतो, मग त्यावरून मोजायला चालू झालं ना, ठीक नाही? गरज असते. परत माणसाची जमीन मोजायला लागली.
ते
पटावर धरला असता आपण आणि खाल्लं असतं.
ते आयुष्य खूप चांगलं होतं खरं जुन्या काळात माणसं. आता माणसाचं आयुष्य काय,
आम्ही मारला असतं त्याला धरून, काय तुला गरज आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्सची.
ठीक आहे. बघा बू, रोहन आणि मोहन यांच्या 5 वर्षानंतरच्या वयांची बेरीज ही त्यांच्या 5 वर्षापूर्वींच्या वयांच्या बेरजेच्या 5 पट आहे. तर आजच्या वयांची बेरीज किती?
अच्छा.
5 वर्षानंतर चालूच झालं नाही वाटते अजून.
जमते की नाही बघा, बघू कसं करायचं. एकाची एक्स मानायची, ठीक आहे ना. बघा गेला पेन, हां एकाची एक्स मानायची, काय होईल बघूया आपण. कोणाची तरी एक्स मानू, रोहनची समजा एक्स. त्यांची बेरीज कधी करायची आहे तर 5 वर्षानंतर करायची. त्याची वाय मानूया का दुसऱ्याची. 5 वर्षानंतर किती होईल हिची? एक्स प्लस 5, ह्याची किती होईल वाय प्लस, आणि मागची किती होईल एक्स मायनस 5, ह्याची किती होईल वाय मायनस, है ना. 5 वर्षापूर्वी काय असते, 5 वजा असते. आता यांची बेरीज कुणाची, 5 वर्षानंतरच्या वयांची बेरीज, म्हणजे यांची बेरीज जर केली तर ते येणार एक्स प्लस वाय प्लस 10. ही 5 पट आहे, 5 गुणिले केल्यावर मिळणार आहे कुणाची, वर्षापूर्वीच्या वय, म्हणजे यांची बेरीज केली, यांची बेरीज केल्यावर काय होणार, हे तर जाणार ना, नाही जाणार नाही, sorry, x plus x, x plus y येणार आणि हे येणार वजा 10. बेसिकली एवढंच आहे, मग काय नाही, हे सोडवायचं, हे आतमध्ये मल्टिप्लाय करायचं, 5x 5y minus 50y, हे येणार इकडं 60 होणार, हे इकडे जाणार 4x, हे इकडे जाणार 4y, 4ने भागायचं 15 येते का? कसं केलं तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळलं नसेल, मी पहिला सोडवलं आहे, तुम्हाला परत सांगतो. तर एकाची एक्स मानली वाय, खरं तर असं करायचं नाही की बाबा एकाच एक्स मानायचं एकाच वाय मानायचं, असं डबल डबल व्हेरिएबल घ्यायचे नाहीत. एका व्हेरिएबलमध्ये जमत असलं ना तर ते करायचं. म्हणजे समजा जर असं म्हणले असते की त्या दोघांची बेरीजच दिल्या तर दुसऱ्याच आपल्याला काढायला एक्सच्या फॉर्ममध्येच आलं असतं, किंवा दुसऱ्याचं म्हणले असते की ह्याच्या डबल आहे, ह्याच्या डबल आहे म्हणलं की मग आपण 2x म्हणलं असतं, ह्याच्या निम्म आहे म्हणलं की ह्याच्या x/2 म्हणलं असतो, हे की नाही. यांची बेरीज समजा 10 आहे म्हणलं असतं तर ह्याला म्हणलं असतं हा काय 10 मायनस एक्स आहे म्हणलो असतो, हे की नाही. असं एक्सच्या फॉर्ममध्येच दुसरा आपण लिहायला प्रयत्न करायचा नेहमी.
पण आता तसं इथं काय केलं नाही त्यांनी. त्यांनी काय केलंय, जरासं बिग पिक्चर केलंय. त्यामुळे नाही आपण पहिल्यांदा त्यांचं एक्स आणि वाय मानूया. तर 5 वर्षानंतर काय घडेल ही गोष्ट पहिल्यांदा समजा. 5 वर्षानंतर त्या एक्सचं काय होईल, एक्स प्लस, बरोबर आहे की नाही? त्याचं वय 5 वर्षांनी वाढणार ना रोहनचं, आणि मोहनचं पण वाय प्लस, बरोबर आहे की नाही? कळते की नाही? त्यांची काय करा म्हणले बेरीज, ह्याचं वाढलेलं वय, ह्याचं वाढलेलं वय आणि त्यांची काय करा बेरीज. ठीक आहे. आता ही जी बेरीज आहे ही त्यांच्याच 5 वर्षीच्या 5 वर्षापूर्वीच्या वयांच्या बेरजेच्या, म्हणजे आता आपल्याला जशी आपण पुढची बेरीज केली तशी आपल्याला काय करायचे, मागची पण बेरीज करायची. मागची बेरीज करायला लागलो आता आपण x minus 5 y minus 5 आणि त्यांची पण काय करायची बेरीज. ही 5 वर्षा पुढची वयांची बेरीज आहे, ही काय आहे मागची आहे, बरोबर आहे की नाही? सिंपल आहे. आता आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट दिली, ही किती पट आहे, कोण पट आहे, तो पहिला जो आहे तो 5 पट आहे. लक्षात येते का? आता कोण 5 पट आहे तो मोठा असणार की नाही? हा पहिला जो आहे ना बेरीज ती 5 पट आहे, तो मोठा असणार. मग 5 ने गुणायचं कुणाला, मोठ्याला की छोट्याला, की बरोबर व्हायला? ही गोष्ट लक्षात येते की नाही? एखादा जर समजा 5 ने मोठा असेल तर तुम्ही 5 ऍड कशात करणार जर मोठा मिळवायचा असेल तर छोट्यात. लक्षात येते ना? नेहमी छोट्यामध्ये ऍड केले की मोठा मिळतो, तसंच छोट्याला 5 ने गुणलं की मोठा मिळणार. छोटा कोण आहे हे लक्षात आलं पाहिजे पहिल्यांदा. तर हा छोटा आहे, त्याच्यामुळे ह्याला कितीने गुणलं पाहिजे, 5 ने. 5 पट, या सगळ्याचा 5 पट केला की तुम्हाला काय मिळणार आहे, ही बेरीज. तर हे सोडवायचं असते. सोडवायला लागल्यानंतर लक्षात येते एक्सला कोण नाही आहे ॲड व्हायला, एक्स आणि वाय हे एक्स वाय असे येते. 5 आणि 5 काय होतं इथं 10 होते. आता इथं पहिल्यांदा आतला जर कंस सोडवला की तसाच होतोय, एक्स आहे प्लस वाय आहे, मात्र वजा 5 वजा 5 काय होतं वजा 10, वजा 5 वजा 5 किती होणार आहे वजा 10. मग आता हे x plus y plus 10 हे होते, आतमध्ये गुणलं की 5x, हे काय होते 5y आणि हे काय होते -50. परत आपण सोडवतोय, लक्षात घ्या, हे एक्स या बाजूला गेलं, हे वाय या बाजूला गेलं आणि हे इकडे गेलं. एकाच यात करता येते का बघा. हे वजा 50 आहे, या बाजूला गेल्यावर काय होईल अधिक 50 होईल, म्हणजे 10 आणि 50 किती होईल 60 होईल. 10 आणि 50 किती होईल 60 होईल. आणि हे इकडे आल्यानंतर काय होईल 4x, आणि वाय पण इकडे आल्यावर काय होईल 4y, वजा होईल ना ते. आणि फायनली आपण या सगळ्याला कशाने भागायचं, 4ने भागायचं. सगळ्याला 4ने भागलं, हा होणार 15, हा होणार एक्स, हा होणार वाय. म्हणजे त्यांच्या वयांची, आजच्या वयांची बेरीज किती झाली, आजच्या वयांची बेरीज, कारण आजचे वय काय होते एक्स आणि वाय, त्यांची बेरीज किती झाली 15.
आहे की नाही? तर हे वयवारीचे जे एक्झाम्पल असते ते थोडे डेंजरस असणार आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला अशा पद्धतीनं इक्वेशन तयार करून ते सोडवायला लागणार आहे, त्याला दुसरा कुठला पर्याय नाही, याला पर्यायातनं पण जाता येत नाही, सोडवायलाच लागतात असे <clears throat> equation तयार करून. इक्वेशन तयार करणे आणि सोडवणे हा लक्षात घ्या सगळ्यात केंद्रभागी असलेला भाग आहे गणिताच्या, कारण गणित हे त्याच्या अराउंडच फिरतं. तुम्हाला इक्वेशन करता आलं पाहिजे तयार आणि मग सोडवायसाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात. ठीक आहे ना. बघा पुढचं, शलाकाचा जन्म झाला तेव्हा तिच्या आईचे जे वय होते, ठीक आहे, तेवढेच वय आज शलाकाचे आहे. म्हणजे काय झालं सांगा बघू. समजा आपण गृहीत धरू आईचं वय काहीतरी जन्म झाला त्यावेळी किती होतं समजा 30 होतं समजा, ठीक आहे, जन्म झाला त्यावेळी तिचं वय किती असणार त्यावेळी? 0 आहे की नाही, जन्म झाल्या झाल्या. आता 10 वर्षानंतर काय, 10 वर्षानंतर नाही, हा तेवढेच वय आज शलाकाचे आहे, म्हणजे शलाकाचं वय किती झालं आज, मग हिचं किती झालं असणार आहे? हा, येते लक्षात, कळते की नाही? म्हणजे आईचं वय काय झालं आज 2x आणि तिचं वय किती x, समजलं की नाही? जे वय तिचं त्यावेळी होतं तिचं आता x झालं नाही, हिचं किती झालं डबल झालं आता. हे सांगण्याचा उद्देश होता, त्यासाठी एक्झाम्पल दिलं. आणखीन 10 वर्षानंतर, आणखीन 10 वर्षानंतर आज किती वय आहे तिचं शलाकाचं? 30 आहे, ते उदाहरणातलं झालं, आपण x मानले ना ते, तर x आहे. तर आता आणखीन 10 वर्षानंतर शलाकाचं वय किती होईल म्हणून सांगितले बघा, किती होईल सांगितले? 45 होईल. आपल्या हिशोबानं किती होते हे? 40 होते, राईट? म्हणजे आपण पण जरा कमीच आहे, म्हणजे किती धरायला पाहिजे आपण तिथं? 35 धरायला पाहिजे. <coughs> किती असणार आजचं वय सांगा किती जायचं? आणखीन 10 वर्षानंतर तिचं 45 असेल, म्हणजे आज तिचं वय किती आहे? 35 आहे, म्हणजे आईचं वय किती आहे? अरे तिच्या डबल ना, <laughs> डबल असणार ना तिच्या, असं काय करताय? 35 70 90
90. 45 केलं.
45 नाही, 45 10 वर्षानंतर सांगितलंय. 10 वर्षानंतर शलाकाचे वय 45 आहे, 10 वर्षापूर्वी किती होणार तिचं? 35. आणि तिच्या 35व्या वर्षी तिच्या आईचं वय किती असणार आहे? कारण तिचं आईचं वय 35 वर्ष वाढलं असणार ना तिथून पुढं.
70.
35 आणि 35, 35 पहिल्यांदा होतं आणि हिचं 35 वर्ष त्यात ऍड झाली आणि असे 70 आले का लक्षात का नाही आलं? हेच आपण केलं की आता 30 तर 60 झालं नाही का तिचं आज? तसं इथं त्यांनी म्हणलंय की इथं 35 आहे बेसिकली. आपण जरा कमी जवळ उदाहरण एक्झाम्पल घेतलं होतं त्याच्याबरोबर.
विद्या व माधुरी यांच्यात एकूण वयापेक्षा, विद्या व माधुरी यांच्या एकूण वयापेक्षा, विद्या माधुरीचा आता दोन वय दिले आपण, थोड्या काळासाठी त्यांना एक्स आणि वाय म्हणू बघू. यांच्या एकूण वयापेक्षा म्हणजे यांच्या बेरजेपेक्षा काय म्हणलेलं आहे, 10 वर्षांनी क्षमा लहान आहे.
विद्या
क्षमा आता नवीनच आली, तिला झेड म्हणू आपण. पण काय सांगितलंय तर असं आहे, विद्या माधुरी असं लिहूया डायरेक्ट आपण, विद्या अधिक माधुरी यांची जर बेरीज केली, तर क्षमा त्यापेक्षा पण 10 लहान आहे. मग आता लहान कोण आहे, त्यात कोणात ऍड करायचं 10 मला सांगा.
नाही वजा.
कोणाच्यात वजा करू, 10 ऍड करू, वजा करू, कसं करू, कुणाच्यात
त्यांची बेरीज करून वजा.
हां कुणाची बेरीज करून, यांची बेरीज करून वजा केलं पाहिजे, म्हणजेच कोणाला ऍड केलं पाहिजे, क्षमात.
त्या विद्या.
बरं आहे ना, म्हणजे क्षमामध्ये परत 10 ऍड केले की यांची बेरीज मिळते बेसिकली. आलं का लक्षात? ऍड करायचं नेहमी, वजाबाकी करायची नाही. लहानात ऍड करायचं मोठं मिळते. लहान कोण आहे बघायचा, लहानात ऍड केला की मोठं मिळते, लक्षात ठेवा. काय माधुरी आता ही विद्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. ओके ओके, आता इथं जरासं आपल्याला त्यांनी उलगडायला लागलेलं आहे की माधुरी आणि विद्या ज्यांची बेरीज आपल्याला इथं करायला सांगितली आहे, त्यांच्यात काय सांगितलं, 4 वर्षांनी कोणतं लहान आहे. माधुरी कोण आहे, लहान आहे. माधुरीला एक्स मानू ना, मग लहानाला एक्स मानायचं, मोठा काय होईल, एक्स प्लस 4, 4 वर्षांनी ना, झालं, सोपं केलं त्यांनीच. म्हणजे किती झाला त्यांची बेरीज, 2x plus 4. आणि क्षमाचे वय पण दिले, वा, क्षमाचे वय पण दिलेलं आहे 6 वर्ष, म्हणजे किती होईल, क्षमाचे वय इथं 6 टाकलं, 6 अधिक 10
2x sir, 2x plus 4 कसं आलं?
कसं आलं, कारण हे आपण लिहिलं ना, विद्याचं वय एक्स प्लस 4 आणि माधुरीचं वय एक्स, त्यांची बेरीज आहे ना, आपण म्हणले ना बेरीज, आणि पहिला लिहिलेलं इक्वेशन विसरू नको आपण, त्यातच टाकायला लागलो सगळं आपण. हे इक्वेशन मेन आहे की त्यांची बेरीज जी आहे ती क्षमाच्या बेरजेत 10 ॲड केले की येणार आहे, क्षमाच्या वयात 10 ॲड केले की येणार आहे. म्हणून आपण आता ह्यातले विद्या आणि माधुरी, ह्यातले माधुरीचं वय एक्स मानलं, विद्याचं किती झालं एक्स प्लस 4, त्यांची बेरीज करायची आहे ना आपल्याला. मग बेरीज करायला गेलं एक्स आणि एक्स किती होणार, 2x होणार ना, आणि हे 4 प्लस 4 पण राहणार, is equal to क्षमाचं वय पण पुढे जाऊन त्यांनी दिलं, ते बरं केलं, आणि त्यामुळे काय झालं 6 झालं, आणि हे प्लस 10 पण आहे तिथं. इक्वेशनमध्ये पुट करत गेलो आपण, बाकी काय नाही. मग काय होतं इथं बघ आता 2x plus 4 आहे आणि इकडे काय होणार आहे 16. आता हे 16 तिकडं, हे 4 तिकडे जाऊन काय होईल, वजा होईल पहिल्यांदा, तर किती होईल 12 होईल का, हे सोडवता येते ना प्रत्येकाला. आणि एक्स किती होईल मग एक्स कोण होतं, कोण होतं एक्स आपल्यात, माधुरीचं वय होतं, त्यामुळं ही किती झाली एक्स प्लस 4 म्हणजे
10.
10, म्हणजे मग क्षमा किती झाली, 6 ना. तर माधुरी आणि क्षमा, माधुरी आणि क्षमा यांच्यात वयात किती अंतर आहे? 0. बघूया, बघू खाली आहे का तसं उत्तर, नाही तर आपलं चुकलंय काय तर
तर असणार की उत्तर असू
असणार आहे,
आहे.
आहे की राव? तर बरोबर आहे, बरोबर आहे का बघूया. आणि नाही शून्य दिले म्हणजे बरोबरच असणार आहे ना, शून्य कोण देते उत्तर? <laughs> शून्य दिले म्हणजे बरोबर असणार, काय बघायची गरज नाही वाटत, तरी पण बघा परत तुम्ही. अजय हा सुजयपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे. आता ह्याच्यात मला इक्वेशन तुम्ही करून सांगा बघू. आता जो लहान आहे त्याला काय करायचं? एक्स मानायचं. आता लहान कोण आहे यातला?
सुजय एक्स.
हा, सुजयला काय म्हणायचं? एक्स. अजय किती झाला मग?
एक्स प्लस 10.
हा, लक्षात आलं की तुमच्या आता. आता 10 वर्षानंतर त्यांचे एकूण वय, आता 10 वर्षानंतर त्यांची बेरीज 50 होईल म्हणून सांगते. पहिल्यांदा ह्यांची 10 वर्ष करूया ना, नंतर पुढे जाऊया ना ह्याच्या, आहे की नाही. आता ह्याचं अजयचं 10 वर्षानं काय होईल बेरीज वय सांगा. एक्स प्लस 10 त्याचं आज आहे, 10 वर्षानंतर किती होईल त्याचं?
20
एक्स प्लस 10 प्लस 10 म्हणजेच एक्स प्लस 20, बरोबर आहे की? बरोबर आहे ना. एक्स प्लस 10 आहे पहिल्यांदाच आणि त्यात 10 ॲड झालं, यांची फक्त बेरीज होणार ना. तर त्याचं अजयचं किती झालं? X plus 20. सुजयचं किती होईल?
X plus
हा, त्याचा आज एक्स आहे, त्यात फक्त काय होईल? 10 ॲड होईल. आता या दोघांची बेरीज सांगितल्या म्हणून मी अगोदर तिथं बेरीज लिहिल्या, आणि बेरीज किती सांगितलं आपल्याला, ती पुढे लिहायची. एकूण वय किती आहे? 50. सोडवायचं बघा, एक्स एक्स किती झाले?
2
हे 20 आणि 10 30 is equal to किती आहे?
3
50. मग हे पलीकडे गेलं किती झालं? वजा झालं ना, किती झालं? 20 राहिलं. आणि हे आता परत 2 भागलं किती झालं? 10. एक्सचे एक्स कुणाला म्हणलो होतो आपण? सुजयला. हा 10, हा 10 प्लस 10 म्हणजे किती? 20. कुणाचं विचारलंय बघा, अजयचे विचारले. अजयचे किती असणार आहे? मस्त आहे ना. हा असे प्रश्न तर तुम्हाला आले पाहिजे सोडवायला. हे सिंपल आहे, त्यात काय अवघड नाही. बघा बघू पुढचं. 10 वर्षापूर्वी अमित व सुमित यांच्या वयांचे गुणोत्तर 1:5. 10 वर्षापूर्वी हे गुणोत्तर होतं. गुणोत्तर दिलं की लक्षात ठेवा काय करायचं. गुणोत्तरामध्ये हे जे 1:5 दिलेलं असते ना, ह्याचा काय उपयोग नसतो. ह्याला ज्यावेळेला आपण एक्स जोडतो की नाही, तर ह्याला खरे ॲक्च्युली व्हॅल्यू येतात. ह्या गुणोत्तराचा उपयोग कधी होतो? बेरीज वजाबाकी तुम्हाला करायची असली त्यांची वयांची काय, तर त्यांना ज्यावेळी एक्स जोडलं की त्याचा अर्थ होत असतो. म्हणजे ह्याला एक्स जोडलं, ह्याला एक्स जोडलं की हे ॲक्च्युली काय होतंय, 10 वर्षापूर्वीची वय आहे ती, बस आपल्याला त्यातला एक्स माहीत नाही, पण ही वय 10 वर्षापूर्वीचीच आहेत, एक्स आणि 5x.
ठीक आहे ना. ह्यांचं गुणोत्तर आपल्याला कळाले, गुणोत्तरवर त्यांची वय कळाली. 10 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 5:9 झालं. आता 10 वर्षानंतर, 10 वर्षापूर्वी मला सांगा एवढा असेल आणि 10 वर्षानंतर म्हणजे आता ह्यांना काय म्हणायचं नेमकं कोणास ठाऊक. ह्यांना असं म्हणायचं आहे की आज 10 वर्षापूर्वीच आहे आणि पुढून 10 वर्ष म्हणजे टोटल किती वर्षाचा गॅप झाला, 20 असं म्हणायचं असावं, मला तर असंच वाटतंय. कारण 10 वर्षापूर्वी म्हणलेलं आहे आणि 10 वर्षानंतर म्हणलेलं आहे, म्हणजे टोटल वर्ष किती झाली ह्यात अजून ॲड केल्यावर मला मिळणार. ह्यात किती वर्ष ॲड करायला पाहिजेत मला आता पुढे जायला, 20. ह्यात किती ॲड केली पाहिजेत, म्हणजे एक्स अगोदर होतं त्यात किती ॲड केलं 20, बरोबर आहे की नाही. आणि 5x अगोदर होतं त्यात किती ॲड केलं 20. आता ह्यांचं गुणोत्तर मला नवीन गुणोत्तर दिलंय, किती दिलंय 5:9. हे इक्वेशन आहे. कसं तयार केलं बघितलं बघा इक्वेशन. तर हे पहिलं 10 वर्षापूर्वीचं, हे 10 वर्षापूर्वीचं. आता ॲक्च्युली 20 ॲड करायचं हे तुम्हाला सांगितलं कसं ॲड केलं. हे 20 ॲड केल्यावर नवीन वय काय झालं त्याचं 20 वर्षानंतरचं हे, आणि ह्याचं काय झालं नवीन वर्षानंतरचं हे, आणि ह्यांचं गुणोत्तर दिलंय म्हणून ह्यांचं काय केलं भागाकार. ह्यांची बेरीज दिल्या तर ह्यांची बेरीज केली असती, ह्यांचा गुणाकार दिला तर गुणाकार केला. काय काय दिना आपल्याला जे दिलंय ते केलं आपण, आपल्याला त्यांचं गुणोत्तर दिलंय म्हणून इथं गुणोत्तर घेतलं आणि गुणोत्तर काय दिले ते लिहिले. हे सोडवलं की आपल्याला उत्तर कदाचित मिळणार आहे. बघूया ना. 9 9 इकडं गुणलं किती होणार आहे, 9x, बरोबर आहे ना. प्रत्येकाला गुणायचं असतं. हे किती होणार, 9 दुणे 18 म्हणजे 180. शनी इकडं गुणलं किती होणार, 5 त्रिक 15 आणि 100, 20 5 100, बरोबर आहे. हे तिकडे घेऊन जाऊ, हे इकडे घेऊन येऊ, काय होईल 180 वजा 80 80, आणि हे तिकडे गेल्यावर किती होईल 15 वजा 9 6, 6 नंतर भाग जात नाही, काय चुकलं मग? पण एक तर तसं यायला नाही पाहिजे, म्हणजे त्यांनी 10च घ्यायचं आहे त्यांना. येस, इथे 20 वर्षाचं नाही बहुतेक 10 वर्षाचा कालावधी असावा. 10 वर्षाचा असेल तर काय होते बघूया, उत्तर बरोबर येते का. इथं किती ॲड करायचं मग 10, इथं काय करायचं 10. त्यामुळे आता गुणाकारात काय फरक पडेल, 9 1 6 येणार, पण इथं 10 मुळे काय होणार, इथं आता 90 येणार आणि इथं किती येणार 50 येणार. अरे गुणाकार चुकलाय हो माझा, शिट शिट. 15 नाही इथं 5 5 25 येते इथं. मग आता परत मागचं चेक करूया. मग आम्ही पहिल्यापासून सांगतो तुम्हाला, समजले की नाही मला माहित नाही, पहिल्यापासून आहे का. तर 10 वर्षापूर्वीची जी गोष्ट सांगितलेली आहे त्याच्यावर आधारित आपण पहिलं वाक्य लक्षात ठेवायचं. 10 वर्षापूर्वी काय सांगितले? गुणोत्तर दिले. गुणोत्तराचा प्रश्न असतो भरपूर वेळा, त्यामुळे गुणोत्तर कसं सोडवायचं बघायचं. तर गुणोत्तर दिलं की त्याचा वापर कधी करता येतो आपल्याला, त्यात बेरीज वजाबाकी कधी करता येते, ज्यावेळी आपण त्याला एक्सनी गुणतो म्हणजे त्याला कॉमन मल्टिपल आपण म्हणतो, त्याच वेळी आपल्याला वापरता येतो. म्हणून त्याला कॉमन मल्टिपलनी मल्टिप्लाय केलं की मग आपल्याला कळतंय की अमितचं वय किती होईल. अमित आणि अमितचं काय असणार पहिलं 1 आणि सुमितचं काय असणार आहे 5, एक नाही. तर अमितचं किती होणार, 1 गुणिले एक्स म्हणजे किती एक्स, आणि सुमितचं काय होणार आहे
X plus 10. X plus 10.
X plus काय
X plus 10.
का 10. अच्छा नाही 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 नाही, आपण 10 वर्षापूर्वीचीच गोष्ट करतोय, अजून आपण गेलोच नाही पुढं. आपण 10 वर्षापूर्वीचीच दोघांची पण वय सांगतोय. 10 वर्षापूर्वीच अमित आणि सुमितच्या वयाचे गुणोत्तर दिले. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? एकाच 5 म्हणजे एक जण 1 असेल तर दुसरा किती होतोय 5 होतोय. एक जर 2 असेल तर दुसरा किती होणार 10 होणार. त्याच्या 5 पट आहे तो बेसिकली. मग अमित जर एक्स असेल तर सुमित किती होणार?
5x.
हा, हे सांगितलेलं आहे त्यांनी. हे कधीची गोष्ट झाली? 10 वर्षापूर्वीची. हे कधीची गोष्ट झाली? 10 वर्षापूर्वीची, बरोबर आहे ना. आता 10 वर्षानंतर सांगितलं, आपण पहिला 20 पकडूनच बघूया, मला तर तसंच वाटतंय. तर 10 वर्षानंतर म्हणजे ॲक्च्युली 20 वर्ष पुढं, कारण आजच्या मागं 10 वर्ष आणि आजच्या पुढं 10 वर्ष म्हणजे टोटल वयामध्ये किती अंतर होणार आहे, वर्षामध्ये अंतर होणार आहे 20 होणार आहे. त्यामुळं आता आपल्याला गुणोत्तरच दिले परत एकदा, पण कुठलं दिले 20 वर्षानंतरचं. त्यामुळे आता 20 वर्षानंतर त्यांची वय ही राहणार नाहीत. आता त्यांची वय काय होईल, अमितचं वय काय होईल आता एक्स प्लस 20 होईल, बरोबर आहे की नाही. आणि सुमितचं वय काय होईल, 5x होतं, त्याच्यामध्ये पण किती ॲड होणार 20. आता यांचं करायचं काय, ह्यांचं करायचं काय, तर ह्यांचं काय करायचं ते पुढे दिले ना, त्यांचं काय करा म्हणले, गुणोत्तर दिले म्हणले, म्हणून ह्यांचा गुणोत्तर दिले तर ह्यांचा भागाकार करायचा आणि लिहायचं पुढं 5:9. आता परत एकदा आपण हे सोडवायला चालू करूया. 9x 180, 5 5 25x आणि 5 2 10 असं येणार आहे, लक्षात घ्या. आता बघूया, हे इकडं, हे इकडं, हे इकडं आल्यानंतर किती होणार आहे, 80 होणार आहे, आणि हे तिकडे गेलं वजा होणार आहे, 16x येणार आहे. आता मात्र एक्सची व्हॅल्यू किती आली बघा, 5 आली. म्हणजे अमितचं 10 वर्षापूर्वीचं वय किती आहे? आता त्यांनी आजचं वय विचारलंय, ट्विस्ट आहे त्यात पण. कुणाचं विचारलंय? अजयचं. अरे अजय कुठे? <laughs> सॉरी सॉरी सॉरी, मागं गेलो. यांच्या वयातील अंतर किती विचारले, ठीक आहे. मग हे 10 वर्षापूर्वीच झालं तरी पण आपल्याला आजचं काढायलाच पाहिजे, पण अंतर सेमच असते, कुठलं पण काढा. 10 वर्षापूर्वी पण अंतर सेमच असणार, आज पण सेमच असणार, त्यामुळे काय फरक पडत नाही. तर अमितचं 5 झालं तर इथे किती होईल, अंतर किती आहे दोघांच्यात?
15.
हे
20.
मी मागच्या एक्झाम्पलमध्ये गेलो वाचता वाचता, सगळे सेमच दिसते ते एक्झाम.
बस करायचं 5 एक्झाम्पल मध्ये. तर्क अनुमान पाहिजे ना तुम्हाला. तुमची शाळा 7:30ला असते ना? 7:30ला असते ना? <laughs> काय करणार तिथं जाऊन?
शाळेत कार्यक्रम आहे हो.
काय
आज आमच्या शाळेत कार्यक्रम आहे.
आता चालू करणार कार्यक्रम आहे.
कसला कार्यक्रम आहे?
हिंदी दिनचा.
हिंदी दिन.
तुला.
विचारलेले.